तर आज सर्व शेतकरी बांधवांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर आज पीक विमा जमा झालेला आहे तुमच्या बँक खात्यामध्ये. तर तुम्ही इथं लाईव्ह प्रूफसुद्धा बघू शकता की जे काही पीक विमा तीन पिकाचा इथं जमा झालेला आहे. तर त्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर. तर जे काही पीक विमा इथं तुम्ही बघू शकता तुमचा कोणत्या बँक खात्यामध्ये पीक विमा जमा झालेला आहे. फक्त याच बँक खात्यात आता पीक विमा जमा झालेला आहे. तर कोणत्या जिल्ह्यात व कोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा जमा झालेला आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्ही इथं बघू शकता जे की आपल्याला पेमेंट इथं रिसीव्ह झालेलं आहे. तर काल जे आहे तर दहा वाजून चोपन्न मिनिटांनं जे काही डी बी टीच्या माध्यमातून जे काही कापसाचं जे काही पीक विमा आहे ते इथं जमा झालेलं आहे. तर तीन जे काही आहे तर कापसासाठी सर्वाधिक पीक विमा इथं मिळालेला आहे. तर त्यामध्ये आठ हजार एकोणनव्वद रुपये हिचे जे काही इथं तुम्हाला दाखवण्यात आलेले आहे. त्यानंतर दुसरं जे अमाऊंट आहे तर त्यामध्ये जे चार हजार एकशे अठ्ठावन्न रुपये, तर हे जे आहे इथं तुरीचं आहे. तर क्षेत्र जास्ती असल्यामुळे तुम्ही इथं बघू शकता. त्यानंतर इथं जे आहे त्यानंतर तिसरं जे पेमेंट आलेलं आहे ते म्हणजे सोयाबीनचं आहे. तर त्यामध्ये पाच हजार दोनशे वीस रुपये. तर क्षेत्रानुसार तुमचं जे काही क्षेत्र आहे त्यानुसारच तुम्हाला इथं पीक विमा तुमच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. तर आता माहिती पाहणार आहे की कोणत्या जिल्ह्यात, त्यानंतर कोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे ते पाहणार आहे. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. तर आपण आपलं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घेऊया. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथं दिसेल सर्वात पहिले. तर इथून तुम्ही जर पीक विम्याची तक्रार केलेली नसेल तर तुम्ही तक्रार करून सुद्धा पीक विमा मिळवू शकता. तर फार्मर कॉर्नर यावरती ज्या क्लिक करायचं आहे, लॉग इन फॉर फार्मर यावरती क्लिक करायचं आहे. तर आता ज्या कोणाचं तुम्हाला चेक करायचं आहे त्याचा मोबाईल नंबर आणि कॅप्चा टाकून रिक्वेस्ट ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक ओ टी पी येईल, ते ओ टी पी टाकायचं आहे. त्यानंतर लॉग इन होऊन जायचं आहे. किंवा तुम्ही जर एकाच फॉर्मला दोन नंबर दिलेले असेल, दोन फॉर्म भरलेले असेल, एकच नंबर दिलेला असेल तर तुम्हाला त्यांचा आधार कार्ड मागणार आहे. तर मी तर माझा मोबाईल नंबर आणि रिक्वेस्ट ओ टी पीवरती क्लिक करणार आहे कॅप्चा टाकून. तर इथे तुम्ही बघू शकता जे काही आधार नंबर मला मागितलेला आहे. तर मी एकाच फॉर्मला दोन नंबर दिले होते, म्हणजे दोन फॉर्मला एकच नंबर दिला होता, त्यामुळे मला आधार नंबर मागत आहे. जर तुमचे दोन किंवा तीन फॉर्म असतील त्याला एकच नंबर जर दिलेला असेल तर तुम्हाला त्या कस्टमरचा आधार नंबर मागेल. तर आधार नंबर आणि कॅप्चा टाकून मी रिक्वेस्ट ओ टी पी यावरती क्लिक करणार आहे. रिक्वेस्ट ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता आपल्या मोबाईल नंबरवर जे आहे ओ टी पी इथं गेलेला आहे. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर शो करेल. ओ टी पी आलेला आहे तर मी इथून कॉपी करून घेणार आहे. त्यानंतर इथं डायरेक्टली पेस्ट करणार आहे. पेस्ट केल्यानंतर मी माझी इन्फॉर्मेशन इथं प्रायव्हसीसाठी ब्लर केलेली आहे. सबमिटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला जे काही सेशन आहे ते इथं दाखवेल. तर थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. त्यानंतर इथं टोटल क्लेम तुम्ही बघू शकता किती तुम्हाला पीक विमा इथे मिळालेला आहे. त्यानंतर इथं आपण आता कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे तर एकदम खाली यायचं आहे. तर खाली आल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता तुमची कोणती बँक, तर त्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत, जे की तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक असेल तर अशामध्ये पीक विम्याची रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा झालेली असेल. तर इथं प्रायव्हसीमुळे मी माझी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर यामध्ये कोणते जिल्हे येणार आहेत ते सुद्धा पाहणार आहे.
त्यानंतर पुन्हा तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर इथं तुम्हाला त्यानंतर जे इथं तुम्हाला डॅशबोर्डचं एक ऑप्शन दिसेल, डॅशबोर्डवरती तुम्हाला जे आहे इथं क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुन्हा एक लिंक खाली जे आहे तुम्हाला एक मेसेज दिसेल, ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर दोन हजार बावीस, तेवीस आणि चोवीसचा जो काही पीक विम्याचं जे आहे तिथं तुम्हाला डॅशबोर्ड तिथं दिसेल. तर इथं आपल्याला जे काही रिपोर्टवरती जे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता जे काही चालू आहे दोन हजार चोवीस, त्यानंतर इथं आपल्याला दोन हजार तेवीस सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथं आपलं जे काही कंट्री आहे म्हणजे आपलं जे काही स्टेट आहे स्टेटचा एक ऑप्शन येईल. आपण इथं महाराष्ट्र सिलेक्ट करून घ्या. तर यामध्ये जे काही चौतीस जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर किती आतापर्यंत पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात झाले जमा झालेला आहे, जे काही लेटेस्ट अपडेट इथं तुम्ही बघू शकता, जे काही टायमिंगनुसार इथं अपडेट होत राहते. तर ज्या ज्या शेतकऱ्यांच्या लिंक आधार लिंक बँक खात्याला आहे तर त्यामध्ये याची जे काही अमाऊंट आहे ते डायरेक्टली त्यांच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात येते. तर त्यामध्ये यवतमाळ आहे, वाशिम आहे, वर्धा आहे, ठाणे आहे, सोलापूर आहे, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, रत्नागिरी, रायगड, पुणे, परभणी, पालघर, उस्मानाबाद, नाशिक, नंदुरबार, नांदेड, नागपूर, लातूर, कोल्हापूर, जालना, जळगाव, हिंगोली, गोंदिया, गडचिरोली, धुळे, चंद्रपूर, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, बीड, बुलढाणा, अमरावती, अकोला. तर असे एकूण जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यानंतर जे काही तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवलेलं आहे की पीक विमा इथं जमा झालेला आहेत, तर त्याचमध्ये तुम्ही चेक करू शकता की तुम्हाला कोणत्या पिकासाठी पीक विमा तुमच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. त्यानंतर तुम्ही डी बी टीच्या माध्यमातून सुद्धा चेक करू शकता. तर तुम्ही इथं बघू शकता डी बी टीच्या माध्यमातून जे काही क्लेम आहे ते इथं जमा झालेलं आहेत. त्यानंतर जर तुम्ही ई पीक पाहणी केलेली असेल, त्यानंतर क्रॉप इन्शुरन्स म्हणजे तक्रार नोंदवलेली असेल, तर अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डी बी टीच्या माध्यमातून आधार लिंक बँक खात्यामध्ये पीक विम्याची जी रक्कम आहे ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेली आहेत. तरीसुद्धा तुम्हाला पीक विमा अधिक मिळालेला नसेल तर तुम्ही क्रॉप इन्शुरन्सचे ॲप्लिकेशन घेऊन त्यामध्ये तुमची जी काही I D टाकून चेक करू शकता की तुमचा पीक विमा इथं अप्रूव्हल झाला की रिजेक्ट झाला की पेंडिंग आहे, ते सुद्धा घरबसल्या तुम्ही चेक करू शकता. तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.